नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. महाराष्ट्रातील विविध बाजार समितींचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कापूस बाजारभाव जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती अकोला या ठिकाणी 90 क्विंटल अवकाली, कमीत कमी दर आहे 6750 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 7020 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 112 क्विंटल अवकाली, कमीत कमी दर आहे 7000 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7125 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. पुढील बाजार समिती सिंधी सेलो या ठिकाणी 1110 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 7040 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये क्विंटल. जाते लांब स्टेपल. पुढील बाजार समिती घाटंजी या ठिकाणी 2600 क्विंटल अवकाली, कमीत कमी दर आहे 6750 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल. जात आहे LRA मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी 3100 क्विंटल अवकाली, जास्तीत दर आहे 6825 रुपये क्विंटल.